ठाकरे गटाला गळती सुरूच आहे. कल्याण शहापूर ग्रामीण भागात उबाठाला खिंडार पडलंय. शेकडो पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. सध्या महाराष्ट्रात शिंदेच्या शिवसेनेत भरती सुरू असल्यासारखं वातावरण निर्माण झालंय. रोज शेकडो उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते प्रवेश घेताना दिसतात. या पार्श्वभूमीवर भिवंडी तालुक्यातील सारमाळ इथं कल्याण शहापूर तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय.
पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या शासनामधल्या योजना आणि म्हणून त्यांच्याच कामावर विश्वास ठेवून या महाराष्ट्रामध्ये रोज शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश जे आहेत ते होत आहेत. मी मनापासून शिवसेनेमध्ये जे प्रवेश केलेल्या सर्व पदाधिकारी जेवढे आहेत ते उबाठामधले आहेत व बाकी सगळ्या पक्षामधले आहेत, त्यांचं मनापासून स्वागत करतो.